श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. पहा, ज्यांना असं वाटतं की आपल्या आयुष्यामध्ये खूप दुःख संकट आहेत किंवा ज्यांना असं वाटतं की दैवी शक्ती आपल्यासोबत आहे की नाही, अशी जर तुमची द्विधा मनस्थिती झाली असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. पहा, ज्यांना ज्यांना पहाटे तीन ते पाच या वेळेमध्ये जाग येते किंवा त्यांना कळत न कळत असं वाटतं की आपल्याला कोणीतरी आवाज देत आहे, तर त्यामागची कारणे काय आहेत आणि या जाग येण्यामागे काय हेतू आहे हे नक्कीच आपण आज जाणून घेऊया. ब आपल्या सर्वांनाच माहिती आहे, ब्रह्ममुहूर्त हा पहाटे तीन ते पाच या वेळेत असतो आणि ब्रह्ममुहूर्त हा पवित्र शक्तींचा, पवित्र देवदेवतांचा मानला जातो आणि कुठलंही महत्त्वाचे कार्य करण्यासाठी ब्रह्ममुहूर्त हा खूप महत्त्वाचा असतो. त्याचप्रमाणे प ब्रह्ममुहूर्तावर ज्यांना जाग येते तर त्यांना काय दैवी संकेत असतात किंवा त्यांच्यामागे दैवी ईश्वरी शक्ती आहे की नाही, ईश्वराचा त्यांच्यावर कृपाप्रसाद आहे की नाही. तर पहा, ज्यांना ज्यांना अशी जाग येते त्यांना नक्कीच ब्रह्मांड हे जे युनिवर्स आहे हे त्यांना एक वेगळ्या दिशेकडे किंवा तुमच्यातल्या चांगल्या गुणांना वाव देण्यासाठी अजून जास्त तुमच्याकडे खेचली जात असते. कारण ह्या वेळेत तुम्ही उठून स्वतःला युनिवर्सशी कनेक्ट करायचं आहे, ब्रह्मांडाशी कनेक्ट करायचं आहे. पूर्वीच्या काळी ऋषीमुनीसुद्धा पहाटे लवकर उठून ध्यानधारणा करायची आणि मग ईश्वराचं नामजप, यामध्येच ईश्वराची सेवा असते. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच तुम्हालासुद्धा ह्या वेळेत जाग येत असेल तर नक्कीच उठून, आपण असं नाही की आपण आंघोळ करा, हे करा, घरातल्यांना उठवा, पण किमान तुम्ही उठून थोड्याशा जिथे तुमच्या हॉलमध्ये किंवा ज्या ठिकाणी तुमच्याकडे फ्रेश एअर येत असेल अशा ठिकाणी तुम्ही बसून योगासनं केली, ध्यानधारणा केलं, प्राणायाम केले, तुमच्या आवडत्या ईश्वराचं नामस्मरण जरी केलं तरी ती वेळ खूप महत्त्वाची असते. आणि असंही म्हटलं जातं की पहाटे तीनच्या तीन ते चार या वेळेमध्ये असंही म्हणतात की साक्षात सरस्वती माता तुमच्या जिभेवर विराजमान होते, तेव्हा तुम्ही जो शब्द घ्याल किंवा जी इच्छा व्यक्त कराल ती पूर्ण होते असाही समज आहे. तर नक्कीच तुम्ही या वेळेमध्ये उठून ध्यानधारणा आणि तुमच्या आवडत्या जे काही आराध्य दैवत आहे तर त्याचं नामस्मरण, त्याची मानसपूजा कर करण्यास काहीच हरकत नाही. कारण असंही म्हटलं जातं बघा, कैलास मानसरोवर इथे आजही असं मानलं जातं की सर्व देवी देवता या ब्रह्ममुहूर्तावर पृथ्वीवर येतात आणि स्नान आदी करून जे शिवभक्त असतील किंवा जे ईश्वराशी कनेक्टेड असतील त्यांना कृपाआशीर्वाद देतात असंही म्हटलं जातं. तर नक्की तुम्हाला सुद्धा असं या ब्रह्ममुहूर्तावर जाग येत असेल, तुम्ही या संकेतांना समजायचा प्रयत्न करा. किंवा जे आपण असंही म्हणतो की काही म्हणतील मग आता आम्हाला दोनला जाग येते, तीनला जाग येते, अडीचला जाग येते, तर ते महत्त्वाचं नाही आहे. ब्रह्ममुहूर्त खूप जास्त महत्त्वाचा असतो, कारण रात्री अपरात्री अकरानंतर जास्तीत जास्त आपण जागरण करू नये आणि तरच आपल्याला पहाटे जाग येते. तर दिवसभराचं जे काही आपले म्हणजे त्याला सायंटिफिक रिझनसुद्धा आहेत आणि ईश्वरी संकेतसुद्धा आहेत. कारण डिटॉक्सिफिकेशनचं काम आपली बॉडी रात्री अकरानंतर अगदी तीन चार या वेळेत होत असते. त्यामुळे अजिबात आपण रात्रीच्या वेळी जे जेवढी जागरणं करू तेवढे आपल्या बॉडीवर वाईट परिणाम होत असतात, आपल्याला वेगवेगळे आजार होत असतात, काही ॲसिडिटी किंवा जे काही झोप शांत न झाल्यामुळे जे काही हार्मोनल चेंजेस होतात, तर त्या त्यासाठी आपण जास्तीत जास्त लवकर झोपायचा प्रयत्न करावा आणि पहाटे लवकर उठून आपण ध्यानधारणा किंवा योगासनं, प्राणायाम, व्यायाम या गोष्टी करण्यास कल द्यावा. किमान तुम्हाला बाहेर जाता येत नाही तर तुम्ही घरच्या घरीसुद्धा जिथं फ्रेश एअर येत असेल अशा ठिकाणी बसून तुम्ही नामस्मरण करा. आणि पहा, तुम्हाला जे काही आवडतं पुस्तक आहे, महाभारत, ह्या गोष्टीसुद्धा तुम्ही वाचू शकता. काही जणांना पारायण करायचं असतं तर ह्या ब्रह्ममुहूर्तावरच उठून आपल्याला पारायण करावं लाग केल्यास त्याची फलप्राप्ती जास्त होते. कारण कुठलाही वेगळा आवाज किंवा संभाषण आपल्याला कानावर तेव्हा ऐकू येत नाहीत. त्यावेळी ऐकू येतात फक्त ध्वनी लहरी किंवा पक्ष्यांचे छोटे छोटे किलबिलाट, पक्ष्यांचा, चिमण्यांचा किलबिलाट ऐकू येतो. ब्रह्मांडातून ज्या पवित्र लहरी आहेत त्या आपल्यापर्यंत येत असतात. म्हणून ज्यांना ज्यांना पहाटेच्या वेळी जाग येत असते, नक्कीच तुमच्यावर कृपा आशीर्वाद आहे. तुमच्याही आयुष्यात काही संकटं असतील किंवा तुमच्याही लाईफमध्ये काही अपडाऊन्स असतील तरीसुद्धा ह्या ईश्वरी संकेतातून हे युनिवर्स, हे ब्रह्मांड आपल्या कुठल्या तरी वेगळ्या हेतूकरता आपल्याला बोलवत असतं. कारण प्रत्येकजण हा संसार, संसारातील गरजा किंवा संकटं ह्या सगळ्यातून जात असतो. ही कधी सुखाचे दिवस, कधी दुःखाचे दिवस, हा पाठशिवणीचा खेळ प्रत्येकाच्याच आयुष्यात चालू असतो. परंतु आपला सोल पर्पज म्हणजे आपण ह्या पृथ्वीवर का जन्माला आलो, आपला प्रत्येकाचा एक सोल पर्पज असतो. म्हणजेच ईश्वराने आपल्याला ज्या जन जो जन्म दिला आहे त्या जन्मातून काहीतरी आपल्या ज्या आत्म्याकडून किंवा आपल्या आपले कर्म आहे या कर्मातून सोल पर्पजकडे म्हणजे जो आपला आयुष्य जन्म देण्याचा जो उद्देश आहे तो पूर्ण होण्यासाठी आपल्याला ह्या संसारातील गरजांबरोबरच एक स्पिरिच्युअल जर्नी जी म्हणतो आपण किंवा ईश्वराशी कनेक्ट होणं आणि ईश्वराचे संकेत समजून घेऊन दैवी शक्तीचा आशीर्वाद घेऊन आपण तशी वाटचाल करणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. तरच आपल्याला मुक्तीसाठी किंवा ईश्वरप्राप्तीसाठी, ईश्वराच्या सानिध्यात जाण्यासाठी या गोष्टींचा फायदा होत असतो. तर तुम्हालासुद्धा तुमच्या अशा वेळेला बऱ्याच जणांनासुद्धा अशी जाग येत असेल. बरेच जण आपले ताई दादा किंवा सेवेकरी असतील किंवा सेवेकरी जरी नसतील, जरी तुम्ही ईश्वराला मानत नसाल तरीसुद्धा तुमचे कर्म शुद्ध ठेवत असाल, तुमचे जे व्यवहार आहे ते शुद्ध ठेवत असाल तुम्ही, तर तरीसुद्धा तुम्ही देवाचे आवडते असता, कारण तुम्ही कुणाचंही मन दुखवत नाही. कारण पहा, आपण जे शब्द बोलतो, विचार किंवा त्यांचा विचार जर करतो तर ते युनिव्हर्स साठवून ठेवत असतं आणि आपल्याला तथास्तु म्हणत असतं. कारण बघा, आपण एखाद्याचं वाईट चिंतलो तर आपल्यालासुद्धा कधीकधी त्याचं वाईट परिणाम भोगावे लागतात. त्यामुळे कर्मसिद्धांत हा खूप महत्त्वाचा असतो. जर आपण चांगले कर्म करत गेलो तर आपल्याही आयुष्यात चांगलेच कर्माचा कर्मांचे फळ मिळत असतात. कधीकधी आपली परीक्षा असते तर कधीकधी आपल्या प्रारब्धाचे भोगसुद्धा भोगावे लागतात आणि भोग हे प्रत्येकाला आपापले भोग हे भोगूनच संपावे लागतात. म्हणून आपण ह्या तीन ते पाच जर तुम्हालासुद्धा जाग येत असेल तर नक्कीच तुम्ही मला क कमेंट करून सांगू शकता. आणि तुम्हालाही स्वामी सन समर्थांचे काही महत्त्वाचे अनुभव असतील किंवा तुमच्या ज्या काही आराध्य देवताचे अनुभव असतील नक्कीच तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचू शकता. तर डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा ईमेल I D देत आहे, त्यानुसार तुम्ही मला कनेक्ट करून तुम्ही तुमची तुमचा अनुभव मला माझ्यापर्यंत नक्कीच पाठवू शकता. आणि तुम्हाला जर तुमचे अनुभव तुमचं नाव न सांगता पाठवायचे असतील तरीसुद्धा तुम्ही तसं करू शकता, कारण तुमचा अनुभव सगळ्यांपर्यंत जाणं हा खूप महत्त्वाचा असतो. कारण आपल्याला आलेले अनुभव हे दुसऱ्यांसाठी खूप प्रेरणादायी असतात. त्यामुळे आपले अनुभव नक्की शेअर करत जा. त्यामुळे एक जीवन अजून पॉझिटिव्हिटीकडे आणि न सकारात्मकतेकडे जात असतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट्स करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा भेटू अशाच सुंदर माहितींसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.